सिन्नर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पंधरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून जोरदार प्रचार यंत्रणा राबवण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या निवडणुकीत नवीन असलेला प्रभाग क्रमांक पंधरामध्ये प्राजक्ता राजेश दराडे या मशाल चिन्हावर आपली उमेदवारी करत आहेत. त्यांच्या प्रचारासाठी गावठालगतचा परिसर आज प्रचारासाठी निवडण्यात आला होता. मतदानाच्या पवित्र कार्यासाठी आवाहन करण्यात येऊन पुढील पाच वर्षासाठीची भूमिका प्राजक्ता राजेश दराडे आणि त्यांचे समर्थक मांडताना दिसून येत होते. या प्रभागातील घरे नावावर करण्याचा प्रश्न, कचरा संकलन, पाणीपुरवठा, दळणवळण, महिला सुरक्षितता अशा अनेक मुद्द्यांवर मतदान करण्यासाठी आवाहन करण्यात आले. खासदार राजाभाऊ वाजे गटाकडून निवडणूक लढवत असलेल्या प्राजक्ता राजेश दराडे यांनी नगराध्यक्ष पदासह नगरसेवकांच्या दोन्ही पदासाठी एकूण तीन मतांची मागणी करण्यात आली. समर्थ कार्यकर्त्यांनी संवाद साधताना विजयाचा विश्वास व्यक्त केला. एस एन न्यूजसाठी सुजल shitole, सिन्नर.
प्रचार खूप चांगला झालेला आहे. भंडारवाडी आणि आपला हे आपणा गॅरेज या परिसरात खूप लोकांचा प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. आणि भाऊंनी दोन उमेदवार, आपले नवीन उमेदवार प्राजक्ता दराडे आणि रुपेश मुठे यांना तर खूप मागे रुपेश मुठेंनी खूप काम केलेलं आहे. तिथे रस्त्याचे, लाईटचे काम झालेले बघितले लोकांनी, तिथे त्यांना खूप प्रतिसाद पण चांगला दिलेला आहे. आणि अध्यक्षपदाचे आपले उमेदवार प्रमोद चोथवे, पिटू काका हे पण उभे आहे. यांना सगळ्यांना एकंदरीत या परिसरात भरघोस प्रतिसाद चांगला मिळालेला आहे आणि इथे नक्कीच आम्ही विजयी होऊ, चांगल्या मताने विजयी होऊ असा मला आशा वाटते. धन्यवाद.
नमस्कार, मी रुपेश रखमा मुठे, नगरसेवक पदासाठी उभा आहे प्रभाग क्रमांक पंधरा मधून आणि माझ्यासोबत या प्राजक्ता राजा दराडे या पण उमेदवार आहे. आज आम्ही आपणा गॅरेज परिसरात पिटू काका चोथे यांचे बंधू मुकुंद काका चोथे यांना घेऊन संपूर्ण परिसर पिंजून काढला. यावेळी संपूर्ण नागरिकांचा आम्हाला पूर्ण पाठिंबा मिळाला आहे आणि ते मतदानाच्या रूपात ते आम्हाला दाखवून देणार आहे. आपणही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री पिटू काका चोथे यांना भरघोस मतांनी निवडून द्या ही सर्वांना विनंती करतो.
नमस्कार सगळ्यांना, जय महाराष्ट्र. मी प्राजक्ता राजेश दराडे प्रभाग पंधरा मधून उमेदवारी करत आहे. आज मी अ, मारुती मंदिरापासून अपना गॅरेज परिसर, त्यानंतर भंडार वस्ती हा परिसर घरोघरी जाऊन सगळ्या लोकांच्या समस्या, प्रश्न, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. तर त्यात अ, प्रामुख्याने एक गोष्ट अशी आढळली मला की आपण म्हणतो माझं घर, माझं हक्काचं घर, पण आज देखील त्या ठिकाणी त्या, त्या जे नागरिक राहतात, जे अ, पिढीनपिढीपासून त्या प्रभागात वास्तव्यास आहे, त्यांची घर अजूनही त्यांच्या नावावर नाही आहेत. आणि अ, हेच ध्येय आहे माझं की त्यांची घरं त्यांच्या नावावर करणं. आणि ह्या निवडणुकीत उतरण्यासाठी हा माझा मेन अजेंडा आहे की त्यांची घरं ही त्यांच्या नावावर झालीच पाहिजे. तर ते मी आम्ही त्यांच्या नावावर करणार आहोत. त्याचप्रमाणे एक मत म्हणजे ही एक जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी मला प्रामाणिकपणे पार पाडायची आहे. तसेच आपले पाणी प्रश्न असेल, लाईट असेल, रस्ते असतील, ते देखील त्यांचे काही प्रश्न आहेत, ते सुद्धा आपण मार्गी लावणार आहोत. त्याचप्रमाणे आरोग्य सुविधा ह्या त्यांना त्या भागात पोहोचत नाहीयेत, तर तो एक प्रयत्न असेल की आरोग्य विभागाकडून पण आम्ही ते प्रयत्न करणार आहोत. तसेच शैक्षणिक अडचणी असतील, मुलांच्या शाळेसंदर्भात काही असतील, ते सुद्धा आम्ही तिथे जाणून घेतले आहेत आणि लोकांचा भरभरून प्रतिसाद त्या ठिकाणी मला भेटला आहे. त्यासाठी मी त्या जनतेचे खरंच खूप आभारी आहे का त्यांनी मला खूप प्रतिसाद चांगला दिला. धन्यवाद.